माढा विधानसभेत आमदार बबनराव शिंदेंना होऊ शकतो फायदा, तर महाविकास आघाडीचा तोटा होणार. विधानसभेची निवडणूक 1 ते 2 महिन्यांवरती येऊन ठेपलेली असताना माढा तालुक्यात अनेक तर्कवितर्क काढले जात आहेत. परंतु आमदार बबनराव शिंदेंनी सलग 6 टर्म या तालुक्यांचं प्रतिनिधित्व केलं आहे. 6 टर्मचा अनुभव असताना अनेक विकास कामाबरोबरच आमदार बबनराव शिंदेंना मानणारा मोठा वर्ग माढा तालुक्यात असून कारखानदारी, ऊस विकास कामांच्या जोरावर ही निवडणूक आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे लढवतील यात शंकाच नाही. परंतु लोकसभेला महाविकास आघाडीला मिळालेला मताधिक्य व महाविकास आघाडीकडून सेट करण्यात आलेला फेक नेरेटिव्ह याचा परिणाम या विधानसभा निवडणुकीत जाणवेलच असं नाही. कारण गेल्या 30 वर्षांपासून आमदार बबनराव शिंदेंच्या पाठीशी असणारा मतदार हा पक्ष नाही तर आमदार बबनराव शिंदेंनाच पक्ष मानून मतदान करीत आलेला आहे. महाविकास आघाडीकडून सध्या माढ्यात अनेक जण इच्छुक असून मोहिते पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे कोणास उमेदवारी देतात यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. शिवाय महाविकास आघाडीत बंडखोरी होण्याचीही दाट शक्यता वर्तवली जात आहे. आज जरी मोहिते पाटील व पवार साहेबांच्या छत्रछायेखाली सर्वजण एकत्र असले तरी अनेकांची आमदार होण्याची इच्छा आता लपून राहिलेली नसून याचा तोटा महाविकास आघाडीला बसू शकतो. तसेच शरद पवारांवरती वारंवार जातीय राजकारणाचे होत असलेले आरोप, मराठा व ओबीसी आरक्षणाचा वाद यासाठी सुद्धा पवारांना जबाबदार धरलं जात आहे. तसं अनेक ओबीसी मतदार खोलून बोलून दाखवत असतात, याचाही तोटा महाविकास आघाडीला बसू शकतो. तसेच अजित पवारांची माढ्यात आलेली जनसन्मान यात्रा व तिचे आमदार शिंदे बंधूंनी केलेलं स्वागत यावर तरी महायुतीकडून शिंदे घराण्यातील उमेदवार असणार आता हे फिक्स झालंय व महायुती सरकारने आणलेली लाडकी बहीण योजना याचाही फायदा शिंदे यांना होऊ शकतो असे राजकीय जाणकारांचं मत आहे. तसेच आमदार बबनराव शिंदे यांनी माढा तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी सोडून दिलेला दिलासा याचाही फायदा शिंदे यांना होऊ शकतो. तर महाविकास आघाडीतील असणाऱ्या इच्छुकांची मदार ही पवार साहेब व मोहिते पाटील यांच्यावर अवलंबून असल्याने मतदार राजा त्यांना कितपत स्वीकारेल हे येणारा काळच याचे उत्तर देणार आहे. त्यामुळेच येणारी माढा विधानसभेची निवडणूक ही शिंदे यांच्यासाठी सोपी तर महाविकास आघाडीसाठी कठीण असेल असे राजकीय जाणकारांमधून बोललं जात आहे.